दारव्यापासून डिग्रस साईडला 23 किलोमीटर, म्हणजे दारव्हा रेल्वे स्टेशनपासून 23 किलोमीटर आपण आलेलो आहोत. आणि आपल्यासमोर इथून डिग्रस रेल्वे स्टेशन 10 किलोमीटर आहे. आता आपण उभा आहोत हर्सुल गावाच्या साईडला. इथं ब्रिजचं काम चालू होत आहे, म्हणजे चालूच झालेलं आहे. कालमचं काम चालू आहे इथे ब्रिजसाठीच्या. तर समोर तुम्ही बघू शकता हे ब्रिजचं काम कसं चालू आहे ते. आणि मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि संग बेल आयकॉनसुद्धा दाबून देजा, म्हणजे नवीन आम्ही व्हिडिओ टाकला तर त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्याच्यासाठी आपण कळंब रेल्वे स्टेशनपासून अपडेट चालू केलं मित्रांनो. आपल्याला जायचं आहे नांदेड रेल्वे स्टेशनपर्यंत अपडेट घेऊन. तर टप्प्याटप्प्यानं आपण प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर टाकणार आहोत, तर चॅनलला जोडून राहा आणि प्रत्येक अपडेट पहा मित्रांनो. 284 किलोमीटरचा वर्धा नांदेड रेल्वे लाईन प्रोजेक्ट, त्याला 39 किलोमीटरचं प्रोजेक्टचं काम कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे 244 किलोमीटरचं काम बाकी आहे. ते काम आता चालू आहे. त्याची आपले पूर्ण अपडेट आता कळंब कामठवाडा रेल्वे स्टेशनपासून नांदेडपर्यंत तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल. तर चला आता थोडंसं समोर जाऊया, म्हणजे दारव्हा रेल्वे स्टेशन साईडकडं. हे आहे मित्रांनो अरुणावती नदीचा पूल आणि या पूलच्या साईडलाच वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या पुलाचं काम चालू आहे, म्हणजे ब्रिजचं. समोर तुम्ही बघू शकता या ब्रिजचं सुरुवातीपासून म्हणजे ग्राउंडपासून जे फुटिंगचं काम आहे तिथपासून आपण अपडेट दिलेली आहे, आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे मित्रांनो. तुम्ही बघितली नसेल तर जाऊन बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुमचे काही विचार आहे, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, तुमचे विचार तिथे शेअर करा. आणि व्हिडिओ खूपच आवडला तर शेअरही करा. आजची अपडेट इथपर्यंतच होती. धन्यवाद, भेटूया पुढील अपडेटमध्ये.